करा, मुक्त करा. बुद्ध लेण्या मुक्त करा, मुक्त करा. बुद्ध लेण्या मुक्त करा, मुक्त करा. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, तथागत भगवान बुद्धांचा, बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
विश्ववंदनीय, विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, पेनाच्या टोकावर इतिहास घडवणारे भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र आचारांना, विचारांना, त्यागांना प्रथम त्रिवार वंदन. तसेच the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा संस्थेचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, द्वितीय अध्यक्ष चैत्यभूमीचे शिल्पकार सूर्यपुत्र यशवंत भीमराव आंबेडकर, तसेच या संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर, तसेच या संस्थेचे सल्लागार ॲडव्होकेट आदरणीय बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकर त्यांच्याही कार्याला माझा पंचांग प्रणाम. तसेच या संस्थेच्या संरक्षका, गेल्या पंचेचाळीस वर्ष धम्माचा प्रचार आणि प्रसार चोवीस राज्यामध्ये करणाऱ्या या संस्थेच्या संरक्षका आदरणीय महाउपासिका ममता सागर मीराताईजी आंबेडकर यांच्या अश्वगतीने चालू असलेल्या धम्ममंगल कार्यासही माझा पंचांग प्रणाम. तसेच इथे उपस्थित झोन क्रमांक चारचे पदाधिकारी, तसेच शाखेतनं आलेले सर्व पदाधिकारी, समता सैनिक दल यांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. आपण दर महिन्याप्रमाणे महिन्याची आजची पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमा आपण इथे साजरी करत आहोत. तर सर्वप्रथम आपण आदर्शांची पूजा करूया.
नमो तस्स भगवतो अरहतो
समा समुदास.
बुद्धं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं
विनाशभारं.
घनसारपदीपेन त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि नमोऽस्तु. सुगन्धिवायवदना अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धधम्माच संघ सुगततनुभवा धातु धातुगर्भे लङ्काय जम्बुदीपे दिवसपुरवरे नागलोके चतुर्थे सर्वे बुद्धासमीपे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सर्वेऽपि बुद्धं दशरथतनुजं बोधिचैत्यं नमामि. वन्दामि चैत्यं सर्व सर्वठाणे सुप्रतीष्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा सकलविद्याविदुर्याण देवरूपं सुजीव विमलचक्षु कबिरघोष गौरवर्ण सुखाय अभयचित्तं निर्भयकामं सुगतधम्मं सुखेम वियतरजो सुजननवेदं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि.
अशोक सम्राटच्या लेण्या, अशोक सम्राटचं हे काही जे हे वैभव केलेलं हे अशोक सम्राटचं ती प्रतिमा आपण ठेवली, हे सारं कार्य करेल अशोक सम्राटच्या नावाचं आहे. हे परंपरा राजा बदलत गेला, राजा बदलत आले. चौऱ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार अशोक सम्राटनं लेण्या केलेले आहेत. तर चौऱ्याऐंशी हजार कंद म्हणजे भगवान बुद्धानं ते पाठ केलेले, त्याला कंद म्हणलेले. तर तेवढ्या अशोक सम्राटनं तेवढ्या लेण्या कोरून ठेवलेले आहेत. राजा बदलत गेले, आपला कमी होत गेलो, आपला त्याच्यावर लक्ष गेलं नाही, आपली हत्या करण्यात आली बंदीजी लोकांची. सोन्याच्या मूर्त्या ह्या ह्याच्यात अशा ठेवलेल्या होत्या, तेव्हा सारं सोनंच होतं, सारा राज्य एक होता अशोक सम्राटच्या राज्यामुळं, साऱ्या सोन्याच्याच मूर्त्या होत्या. सोन्याच्या मूर्त्या जाता जाता हे आता ह्या अर्धाल्या अर्धाल्या मूर्त केलेले आहेत. हे बघून काळजाला ठाव सुटून जातो आपल्या की आपलं काळीच ते, आपलं वैभवच ते, जे जे ह्या मार्गाने ते सुख शांतीच होईल. भगवान बुद्धाचा मार्ग एवढा महान आहे, एवढा महान आहे की त्याला तोडच नाही.
बुद्धांचे दोन प्रमुख सेनापती होते आणि ते पूर्वकालीन ब्राह्मण होते.
सरसेनापती सारीपुत्त आणि मोगल्लान. तर बघायला गेलं बाराही प्रतिमा आपल्या धम्मात महत्त्वाच्या आहेत.
शाहू महाराज, संत कबीर, संत गाडगे महाराज यांना कोटी कोटी पंचांग प्रणाम. अशा महापुरुषांना जन्म देणाऱ्या व त्यांचं जीवन फुलासारखं फुलविणाऱ्या त्यांच्या महामाता व जीवनसंगिनी माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीमाई फुले, माता महामाया प्रजापती यशोधरा, माता अहिल्याबाई होळकर, माता फातिमा शेख या महामातांच्या त्यागाला व त्यांच्या कार्याला कोटी कोटी वंदन. आपल्याला वेळ नसतो, स्त्रियांना तर वेळच नाही. पण बघा, ज्या वेळेस स्त्रिया घराच्या बाहेरही पडत नव्हत्या अशा कालखंडामध्ये त्यांचे पुण्यकर्म जागृत होऊन आजही त्यांचे नाव अमर आहे. तर आपण अमर तर होणारच नाहीत म्हणा, पण थोडासा वेळ जर आपण दिला. आदर्श ठरले भिक्खू भिक्खुनी धम्माच्या त्या नामी, आदर्श ठरले भिक्खू भिक्खुनी धम्माच्या त्या नामी, अनुसरले हो जाने त्याने त्रिरत्न गच्छामी, अनुसरले हो जाने त्याने त्रिरत्न गच्छामी. बुद्ध मार्गावर जे जे वळले हो, सत्य जीवनाचे त्यांना कळले हो. बुद्ध मार्गावर जे जे वळले हो, सत्य जीवनाचे त्यांना कळले हो.
आज कार्यकर्ता शिबिर आहे, त्यामुळे आपली उपस्थिती कमी आहे. आणि उपस्थिती कमी असताना आमचे सर्व संस्कार विभागाचे उपाध्यक्ष आदरणीय संजय कांबळे यांनी हा कार्यक्रम आयोजन केला, त्याबद्दल त्यांचं झोनच्या वतीने प्रथमतः त्याचं अभिनंदन करतो. आणि प्रथमतः ह्या सर्व धर्मोपासक उपासकांना या कार्तिक पौर्णिमेच्या मंगलमय अशा शुभेच्छा देतो. आमच्या येडे परिवाराच्या वतीनं, उत्तर मुंबई झोन क्रमांकच्या वतीने, क्रांतीनगर शाखेच्या वतीने आपल्याला सर्व मंगलमय शुभेच्छा देतो. आज मला वाटतं लोंढेताई, कविताताई आणलेलं आहे, चेंज झालेलं आहे की माझा टर्न होता म्हणून तुम्ही घेतले असते. आज कविताताई बाबासाहेब शिरसाट यांच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी खीरदान आणलेले आहे. आपण त्यांना आशीर्वाद रूपी मंगलकामना या ठिकाणी शुभेच्छा देतो. ज्यांनी या खीर आणलेली त्यांचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद करतो. आपण या कार्तिक वेळा या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल झोनच्या वतीने आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचा आभार. जय भीम. नमस्कार.
भीमाची जयंती आली हो माय बा, भीमाची जयंती आली, भीमाची जयंती आली ओ my हा भीमाची जयंती आली. भीमाची जयंती आली ओ my हा भीमाची जयंती आली. चौदा एप्रिलचा हा दिन झाला किती ओ भाग्यवान. चौदा एप्रिलचा हा दिन झाला किती ओ भाग्यवान. बा भीमाचा जन्मदिन आला बहुजनांचा सण. बा भीमाचा जन्मदिन आला बहुजनांचा सण.
भीमराव साहेब आगे बढ़ो. भीमराव साहेब आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की हा गाडा मी इथपर्यंत आणलाय, हा गाडा मी इथपर्यंत आणलेला आहे, पुढे घेऊन जाता असेल तर फार चांगलं, पण तुम्हा सगळ्यांवरती जबाबदारी देतोय की हा कुठल्याही परिस्थितीमध्ये पाठीमागे जाता कामा.